नमस्कार काव्यरसी कहो गुढीपाडव्यानिमित्त आपल्यासाठी शुभेच्छा देणारी ही कविता गुढीपाडवा दुःख गेले होळीमध्ये जोडणी सप्तरंगात गेले आयुष्य रंगुनी आता आनंदाची गुढी उभारू सुख समृद्धीने जाऊ घर भरुनी दुःख गेले होळीमध्ये जोडणी सप्तरंगात गेले आयुष्य रंगुणी आता आनंदाची गुढी उभारू सुख समृद्धीने जाऊ घर कडू कडूनिंबाचा प्रसाद घेऊणी आरोग्य सुदृढ बनूया गोड पुरण पोळी नवीन जीवनाची सुरुवात करूया कडुनिंबाचा प्रसाद घेऊन आरोग्य सुदृढ बनवूया गोट पुरण पोळी खावणी नवीन जीवनाची सुरुवात करूया मांगल्याची आणि सौख्याची गुढी उभार उदारी सुख समृद्धी ऐश्वर्य नांदो सदैव आपल्या घरी मांगल्याची आणि सौक्याची गुढी उभार उदारी सुख समृद्धी ऐश्वर्य नांदो सदैव आपल्या घरी आपल्या सर्व आशा आकांक्षा सोपी पूर्ण होत हीच मनापासून सदिच्छा आपणा सर्वांना गुढीपाडव्याच्या नवीन वर्षाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा